सिंपल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी बोलते. क्षमा करा, काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे माझा हा व्हिडिओ अर्ध्यात थांबला. आता परत आपण हा व्हिडिओ सुरू करतो आहे. तर आपण खिचडी आपली झालेली आहे आणि आपण बटाट्याची भाजी फोडणीला घातली होती, ती मी दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केली. आता आपण करणार आहोत कोकमची कढी. हा पावसाळी मेनूचा पार्ट टू आहे. चला तर मग किचनमध्ये जाऊया. आपल्याला खिचडीबरोबर कोकमची कढी करायची आहे. तर कोकमची कढी करण्यासाठी माझ्याकडे आगळ आहे. तुमच्याकडे जर आगळ नसेल तर तुम्ही कोकम जो असतो तो कोकम पाण्यात भिजवून कुचकरून घ्या. तर हा आगळ मी तुम्हाला दाखवला. आता हा जो आगळ आहे याच्यासाठी मी नारळाचं दूध काढून घेतलं आहे. तर हे माझ्याकडे नारळाचं दूध आहे. तर आता आपण अगदी सुरुवातीला काय करणार आहोत, आगळ फार आंबट असतं, त्यामुळे हे जे नारळाचं दूध आहे हे एवढं आपल्याला नको आहे कढीसाठी. तर हे आता मी व्यवस्थित ढवळून घेते आणि मग मी कशी करते कढी ते तुम्ही बघा. हे मी नारळाचं दूध ढवळून घेतलं आणि आता आपण इथे हे काढून घेतोय. जास्त लागणार नाही आहे म्हणून बाकी काही नाही. आता आपण हे कोकमचं सार करतोय, तर आता हा जो गंज आहे याच्यामध्ये हे कोकम आपल्याला घालायचं आहे, पण हे आपण नंतर घालणार आहोत. आधी आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया, कारण ही कढी जी असते ही अतिशय पातळ किंवा सारासारखी असते. याला कोकमचं सार म्हटलं तरी चालेल. आता याला आधी आपण तुपाची फोडणी देऊया. यामध्ये काहीही टाकत नाही, फक्त तूप, जिरं आणि हिंग आणि कढीपत्ता एवढंच यामध्ये असतं. कारण मग ते सुंदर सार आणि बटाट्याची भाजी आणि त्यानंतर आसट खिचडी. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पापड ठेवू शकता, नको असेल तर नाही, नुसतंच खायचं असेल तरी पण खाऊ शकता. तर आता मी याला फोडणी देते. याला वरून फोडणी देऊन मग याला उकळून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण फक्त जिरं टाकणार आहोत आणि थोडासा हिंग. जिरं आणि हिंग टाकलं आणि आपण आता हे ही फोडणी या सारावर घालतोय.
आता हे मी टाकलंय याच्यामध्ये आणि हे थोडंसं शिजवून. आता आपण कोकमची कढी करतो आहे ना, त्यामुळे काय करायचं की थोडासा हा जो कोकम आहे, आगळ आहे, हे फार आंबट असतं, त्यामुळे एकदा आपण आगळची चव घेणार आहोत. फार आंबट आहे त्यामुळे एक आणि दोन एवढंच पुरेसं आहे. याची चव मी घेते आंबटपणासाठी. अजून एक चमचा फक्त यामध्ये, एकही चमचा नाही, अर्धाच चमचा. बघा हा, या चमच्याने मी फक्त अडीच चमचे आगळ घातलंय. हा आगळ भयंकर आंबट असतं. आता हे उकळून देऊ थोडंसं. आणि हे आंबट असल्यामुळे याच्यामध्ये आपण नारळाचं दूध घातलंय. आपण आज गुळाच्या ऐवजी साखर घालूया. एक चमचा साखर मी यामध्ये घातली आणि नंतर आपण त्यामध्ये सगळ्यात शेवटी आपण घालणार आहोत मीठ. मीठ घालून हे गरम असतं तेव्हा थोडंसं आपण फक्त हलवून घेऊया, त्याला उकळून देऊया आणि मग सगळ्यात शेवटी आपण मीठ घालूया, कारण मीठ घालून आपल्याला हे दूध फोडायचं नाही, बरोबर आहे. तर आता ह्याला उकळू देत. मी आता बटाट्याची भाजी पण बघते. बटाट्याची भाजी जवळपास शिजलेलीच आहे. टेक्निकल प्रॉब्लेममुळे माझा हा व्हिडिओ बंद झाला होता आणि मी काही फारशी टेक्निकल बाई नाही आहे, मला कळत नाही, त्यामुळे मला जे काही सांगितलं ते मी करून घेतलं थोडंसं, त्यामुळे वेळ गेला. तुमचा वेळ घेतला म्हणून मला क्षमा करा. तर आता मी थोडंसं पाणी बटाट्याच्या भाजीत वाढवते. बटाट्याच्या भाजीमध्ये आपण मीठ टाकलेलं आहे. बटाटे पूर्ण शिजलेले आहेत, त्यामुळे आता यामध्ये फक्त ही धण्याची पावडर आहे, ही मी अर्धा चमचा पावडर फक्त बटाट्याच्या भाजीत घालते आहे. अर्धा चमचा पावडर घातली आहे. आणि आता हे थोडंसं दाण्याचं कूट एवढं मी बटाट्याच्या भाजीत घालते आणि बटाट्याची भाजी मी बंद करते.
बटाट्याची भाजी बंद करते. बटाट्याची भाजी झाली. आपलं आगळ हे आपलं कोकमचं जे आपण सार बनवलं होतं ते पण आता उकळलं आहे. अगदी व्यवस्थित उकळलं आहे हे कोकमचं सार. याच्यात आपण साखर टाकली होती, यात आपण मीठ टाकलेलं नाही आहे, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ साराच्या हिशोबाने यात मी मीठ टाकते. आणि मी हे साराखालचा गॅस बंद केला आहे. आता हे माझं बघा, ही छान गुलाबी रंगाची कोकमची कढी, आपली आसट खिचडी, आपली बटाट्याची भाजी आणि हे थोडंसं मी सॅलड करून घेतलं होतं असं सजवायसाठी, काही हे नाही आहे. आता आपण काय करूया, आपली छान सुंदर थाळी सजवूया. मला असं वाटतंय की तुम्हाला हा आजचा बेत नक्की आवडेल. फक्त टेक्निकल प्रॉब्लेममुळे थोडा आपल्याला त्रास झाला तर तुम्ही माफ करा. आता बघा, ही मी हे ताट ठेवलेलं आहे. आता आपण हा सगळा बेत यामध्ये सजवूया. आता प्रथम आपण हे जे कढी आहे ती आपण एका वाटीत घेऊया आणि भाजी पण आपण एका वाटीत घेऊया. तर ही कढी कोकमची ही कोकमची कढी आपली तयार झालेली आहे. भाजी पण आपली तयार झाली आहे. बघा, भाजी तयार झाली आहे. आता भाजीवर आपण ही थोडीशी कोथिंबीर घालूया. आपल्या या कढीमध्ये सुद्धा आपल्याला थोडी कोथिंबीर फक्त वरती घालायची आहे दिसण्यासाठी. आता राहिली आपली खिचडी, जी महत्त्वाची आहे, जो महत्त्वाचा आयटम आहे.
खिचडी बघा किती सुंदर आसट खिचडी झाली आहे. ही अशी खिचडी आपल्याला हवी म्हणून मी तितकं पाणी टाकलं होतं. आता बघा ही आसट खिचडी आपण याच्यावर ओतून घेतोय. कुकर पूर्ण रिकामा केलाय मी आणि बघा ही आसट खिचडी अतिशय सुंदर अशी आपली आसट खिचडी आता तयार झाली आहे. आता मी तुम्हाला सांगितलं होतं थोडंसं या आसट खिचडीवर आपण घालणार आहोत मेथकूट. हे मेथकूट घातलंय. आता याच्यावर घालणार आहोत आपण तूप. आता मी हे जे सॅलड केलं होतं हे सॅलड. तर आता आपली पावसाळी थाळी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता आसट खिचडी, मस्तपैकी बटाट्याची रस्सेदार भाजी, कोकमचं सार आणि हे मी केलेलं सॅलड. धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पेशन्सनी पाहिला म्हणून. जे काही मध्ये टेक्निकल प्रॉब्लेम आला होता त्याच्यासाठी तुम्ही मला माफ करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आता ह्या व्हिडिओचं पार्ट वन आणि पार्ट टू मी करणारच आहे. त्या पार्ट वनमध्येच मी लिहीन की प्लीज पार्ट टू पहा, कारण टेक्निकल प्रॉब्लेममुळे हा आपला घोळ झाला. पुन्हा एकदा मी तुम्हाला हे ताट दाखवते. किती सुंदर दिसतंय बघा ताट. आता सांगा हे गरम गरम खावंसं वाटेल की नाही? सोन्यासारखं अन्न, काहीही याच्यामध्ये कुठेही तळकट किंवा खूप मसाले काहीही नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा आहे पावसाळी थाळी. पावसाळी थाळीचा हा मेनू आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट जरूर जरूर करा. ताजं मेथकूट झालं होतं आणि आता पाऊसही सुरू झालेला आहे, त्यामुळे मी हा असा खमंग बेत केला. तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.